श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते अकरा ऑगस्टला आहे श्रावण महिन्यातील तिसरा श्रावणी सोमवार यावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी दूध बेलपत्र धतुरा मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात यंदाच्या श्रावणात चार श्रावणी सोमवारचे व्रत आहे या श्रावणातील दर सोमवारी महादेव म्हणजेच शंकराच्या पिंडीवर शिवामूठ म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची परंपरा आहे तिसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अकरा ऑगस्टला शिवामूठ आहे मोग चौथ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अठरा ऑगस्टला शिवामूठ आहे जव देवशैनी एकादशीच्या दिवशी हरी विष्णू चार महिन्याच्या योग निद्रेत जातात आणि त्यावेळेस या समस्त विश्वाचा कारभार हा महादेवांच्या खांद्यावर असतो आणि म्हणूनच या चातुर्मासामध्ये महादेवांच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं महादेव हे सर्व वाईट गोष्टींचे नाश करणारे आहेत आणि म्हणूनच जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यामध्ये असणारी जे संकट आहेत वेगनं आहे दोष आहेत दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे म्हणून आवर्जून आपल्याला महादेवांची पूजा आणि ही करायची आहे तसेच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला दररोज शिवलिलामृताचा अकरावा अध्याय पठन करायचा आहे आता तुम्हाला दररोज पठन करणं शक्य नसेल तर किमान श्रावणातील सोमवारी तुम्हाला या अध्यायाचं पठन हे करायचं आहे तसेच संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला श्री शिवाय नमस्तभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नम शिवाय स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे तसेच आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्त्राचं सुद्धा दररोज पठन हे करायचं या स्तोत्राचं पठन केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य दूर होतं धार्मिक दृष्ट्या हा दिवस अतिशय महत्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात ते आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मुलांवर ही एक वस्तू ओवाळून टाकायची ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट विघ्न दोष तर दूर होणारच आहेत पण त्यांच्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट सुद्धा येणार नाही त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे तर ती कोणती वस्तू आपल्याला ओळवून टाकायची कोणत्या वेळेत ओळवून टाकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी वेल आयकन सुद्धा प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला अजिबात विसरू नका अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यशही मिळालं पाहिजे पण बऱ्याचदा काय असतं ना आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात त्यामुळे सुद्धा आपल्या मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही ते, ते मेहनत तर करतात कष्ट तर पण करतात पण त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथही मिळत नाही तर दोष म्हणजे काय जर आपल्या मुलांना नजर लागलेली असेल किंवा कुंडलीमध्ये राहू केतू शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा घरामध्ये वास्तू दोष असेल पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा आपली मुलं वारंवार आजार आजारी पडतात चिडचिड करतात हट्टीपणा करतात त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही किंवा आपल्या मुलांना नोकरीमध्ये यश मिळत नाही त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येते संतान प्राप्तीमध्ये समस्या ह्या येत असतात जर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या समस्या निर्माण होत असतील तर आवर्जून प्रत्येक आईने हा प्रभावी उपाय जो आहे श्रावणातील प्रत्येक सोमवारी संध्याकाळी करायचा आहे सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेमध्ये जर काही प्रभावी उपाय आपण केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं पण आता काही कारण जर तुम्हाला यावेळेमध्ये हा उपाय शक्य नाही झालं करणं तर तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंतसुद्धा सुद्धा करू शकता या उपाय करता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे पण हा दिवा आपल्याला कणकेपासून तयार करायचा आहे कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा हा कणकेचा मानला जातो तर आपल्याला कणिक मळायचं आहे आणि त्यापासून एक दिवा हा तयार करायचा आणि या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वाती टाकायची अशा रीतीने आपल्याला चार दिशेला चार लांब वाती टाकायची तर अर्थात काय तर आपल्याला एक चौमुखी दिवा हा तयार करून घ्यायचं आहे आता या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचंच तेल टाकायचं आहे आता काही कारणास्तव तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमुडभर मोहरीही टाकायची आहे तसेच या दिव्यामध्ये आपल्याला चिमुडभर काळे तिळसुद्धा टाकायचे आहेत काळे तिळ हे महादेवांना अतिशय प्रिय तसेच काळे तिळ हे आपल्या सुद्धा समर्पित आहेत आणि जेव्हा पण आपण काळे तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष ग्रहदोष शत्रुपिडा दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते आता आपल्याला एक प्लेट घ्यायची प्लेटमध्ये या दिव्याला आपल्याला ठेवायचं आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आता आपल्या मुलांना पाटावर बसवायचं आहे बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही याची आपल्याला आवर्जून काळजीही घ्यायची आता मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला या दिव्याला उतरवायचं उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की या दिव्यासोबत माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत वेगन आहेत दोष आहेत दारिद्र्य इडापिडा नजरबाधा ही निघून गेलेली आणि माझ्या मुलाची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक दिवा हा तयार करायचा आता तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता तुम्हाला वेगवेगळे दोन दिवे हे तयार करायचे एका मुलावरनं उतरवलेला दिवा जो तुम्हाला दुसऱ्या मुलावरनं उतरवता येणार नाही एकदा हा दिवा आपण उतरवला की आपल्याला घरापासून लांब एखादी चौक असेल तर तिथे नेऊन ठेवायचं आता तुमचे ते चौक नसेल तर रस्त्याच्या कडेला तुम्ही ठेवलं तरीही चालणार आहे की एखाद्या झाडाच्या खाली नेऊन ठेवलं तरीही चालणार आहे फक्त ठेवताना काळजी एवढी घ्यायची आहे की त्याच्यावर कोणाचा पाय हा पडला नाही पाहिजे कारण आपल्या मुलांचे जे दोष आहेत ते आपण घरातन बाहेर काढून ते आणि त्याचा त्रास जो आहे तो दुसऱ्याला झाला नाही पाहिजे अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे आता जर तुम्हाला दिव्याचा उपाय करणं शक्य नसेल तर अजून एक उपाय तुम्हाला सांगते तुम्हाला एक स्टीलचा ग्लास घ्यायचा आहे तो संपूर्ण पाण्याने भरून घ्यायचा आहे त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं खडेमीट टाकायचं आता आपल्या मुलांना आपल्याला पाटावर बसवायचं बसवताना त्यांचा चेहरा हा दक्षिण दिशेला होणार नाही अशा पद्धतीने आपल्याला बसवायचं आहे आता मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला हे पाणी उतरवायचं आहे उतरवताना आपल्या मनामध्ये असं बोलायचं आहे आल्या गेल्याची घरची दारची शेजारी पाजारीची कुत्र्या मांजरांची पशुपक्ष्यांची कोणाची कुठल्याही प्रकारची चांगली केव्हा नजर लागलेली असेल तर ती निघून गेली पाहिजे आणि माझ्या मुलाची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झाली पाहिजे अशा रीतीने आपल्याला बोलायचं आणि मुलांवरनं सात वेळा हे पाणी जे आहे ते उतरवून टाकायचं आता एकदा पाणी हे उतरवलं की आपल्याला हे पाणी जे आहे ते घाण पाण्यामध्ये टाकायचं म्हणजे जे तुम्ही भांडी घासात तर त्याच्यामध्ये जे खरकटाचं पाणी निघतं तर त्याच्यामध्ये तुम्हाला हे पाणी टाकायचं आता तुमच्याकडे खरकटाचं पाणी नसेल तर वॉश वॉशबेसिनमध्ये तुम्हाला हे पाणी जे आहे ते टाकून द्यायचं अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा हे दोन्ही उपाय अतिशय प्रभावी हे उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना लागलेली न... वाईट, वाईट नजर जी आहे ती निघून जाते आणि आपल्या मुलांमध्ये जर कोणत्याही प्रकारचे दोष नसतील तर त्यांची भरपूर प्रमाणामध्ये प्रगतीही व्हायला लागते प्रत्येक श्रावणातील सोमवारी हा उपाय तुम्हाला करायचा हा उपाय केल्यामुळे तुम्ही स्वतः अनुभव घेतील की तुमच्या मुलांमध्ये चमत्कारिक असे बदल घडायला लागलेले आहेत म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचे प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा हर हर महादेव